दुसरीकडे आता नाराज असलेले बच्चू कडू बोलत आहेत अर्धा घंटा घेखासाठी

बच्चू कडू हे महायुतीच आहे फक्त अमरावतीत ते स्वतंत्र लढणार असल्याचं कळतं अमरावतीसाठी आम्हाला चांगला उमेदवार मिळाला असल्याचं बच्चू कडूंनी एबीपी माझाला सांगितलेलं आहे आमदार बच्चू कडू हे महायुतीतच राहणार आहेत फक्त अमरावतीमध्ये ते स्वतंत्र लढणार आहेत राणा दाम्पत्यासोबत त्यांचा वाद आहे आणि हा वाद दिवसेंदिवस विकोपाला जाताना बघायला मिळतोय आणि याच नाराजीतून ते स्वतंत्र लढणार असल्याचं बोललं जात होतं त्यामुळे बच्चू कडू हे महायुतीतून बाहेर पडतात की काय अशीही शक्यता वर्तवली जात होती माहिती दिली की लोकसभेमध्ये अमरावतीमध्ये एक उमेदवार आम्हाला मिळाला आणि तो तब्बल एक का तीन लाखांनी तो दीड दिर, लाखांनी निवडून येईल असं सांगताय पण नेमका कोण आहे आणि महायुतीतून तुम्ही बाहेर पडले असं समजायचं का आता नाही आम्ही लोकसभा ही मैत्रीपूर्ण अमरावतीची लढत लढतो आहे आणि सगळ्या कार्यकर्त्याचं असं मत आहे का ज्या राणानं आपल्याला एवढं अपमानित केलं काय काय बोललं ते तर सांगणं कठीणच आहे म्हणजे आम्ही डबल सांगू शकत नाही आणि आतासुद्धा उमेदवार असताना लांडगे फांडगे सगळे प्रचाराला येतील म्हणजे निवडणुकीत स्वतः उमेदवार असताना या रंगबाजीनं बोलून जर अशा पद्धतीनं तर कार्यकर्त्याची मानसिकता तयार नाही आहे कार्यकर्त्या म्हणजे राजकारणातून आपण पूर्ण झिरो झालं तरी चालेल पूर्ण ही पण एवढी शरणागी आपण पत्कराची नाही काय असं तर आघाडीला उमेदवारी मागा पण राणाचा प्रचार करायचा नाही ही कार्यकर्त्याची मानसिकता आहे सातत्यानं कार्यकर्ते फोन करून स्वतः येऊन पक्ष सोडण्याची पण भाषा कार्यकर्ते बोलत आहे आणि आता आम्हाला निर्णय घ्यावा लागतो आहे आणि चांगला उमेदवाराच्या आम्ही शोधत होतोय आणि चांगला उमेदवार आम्हाला भाजपमधलाच भेटलेला आहे आणि मला असं वाटतं वा की ते उमेदवारीचं नाव जेव्हा जाहीर होईल तेव्हा बऱ्यापैकी काम झालेलं असेल आम्ही दलित बांधवांच्या काही संघटना आहे काही मुस्लिम बांधवांना सुद्धा भेटत आहो मी आज त्या बऱ्याच भेटीकाठी घेतल्या काही नाराज कार्यकर्ते आहे सुद्धा ज्यांना मोदीजी पाहिजे पण राणा नको असाही काही कार्यकर्त्याचा सूर आहे त्यांची पण तयारी आहे शिवसेनेमधलंही तिकीट न भेटल्यामुळं त्यांची तयारी आहे तर या पद्धतीनं सगळी बांधणी एकामुखानं होऊ शकतं सर्व पक्षीय उमेदवार होईल सर्व पक्ष नाराज लोकांचा उमेदवार होऊ शकतं त्या नाराजीचा फायदा निश्चित आम्हाला लोकसभेमध्ये होईल अमरावती लोकसभा आहे का इतरही लोकसभे वर्धेत आमचा कार्यकर्ते खूप आग्रही आहे का वर्ध्यातले दोन मतदारसंघ हे अमरावतीमध्ये येतं वर्धेमध्ये सुद्धा आपण स्वतः उभे राहा असं कार्यकर्त्यांची सातत्यानं मागणी होत आहे या सगळ्या गोष्टीवर आता आम्ही निर्णयापर्यंत येऊ आता अमरावतीचा निर्णय आम्ही घेतला तीन तारखेला आपण उमेदवारी दाखवत घेणार वर्धेचा थोडा मलाही आता कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि एकंदरीत आहे का तिथली काय परिस्थिती आहे कारण आपल्या अमरावती जिल्ह्यातले दोन मतदारसंघ आहे चार वर्धेतले आहे तर चाचप नाही करू हो राहणार नाराजी आहे म्हणून तुम्ही उमेदवार उभा करणार आहात की भाजपने तुम्हाला विश्वास घेतला नाही म्हणून तुम्ही उमेदवार उभा करणार दोन्ही गोष्ट आहे त्यातलं प्रमुख कारण राणा असला तरी भाजपाची जी भूमिका रा राणाबद्दलचं जे अतिप्रेम आहे आणि त्यामुळं दोन आमदार आणि आमची ताकद असतानासुद्धा जाणीवपूर्वक न विचारणे आणि एकतर्फी निर्णय घेणे तर हे चुकीचं आहे ना ज्याच्या घरी जेवण आहे त्यांनाच रंगबाजी करून जीव घालावं तर हे कोणी ऐकणार नाही आमची ती मानसिकता नाही आपला स्वभाव नाही आमच्या रक्तात नाही आहे हे रंगबाजी वाढली आहे लहान लहान कार्यकर्त्या म्हणते का स्वतः उमेदवार असून अशी भाषा जर बोलत असेल यावेळेस तर अधिक नम्र असणारा माणूस अधिक नम्र होत किती काही दादागिरी करणारा माणूस थोडा अधिक झुकून निवडणुकीसमोर जात असतं पण यांची एवढी दादागिरी का आहे कोण याच्या मागं आहे ते पाहिलं पाहिजे आणि दादागिरीनं मतं घेतं सांग तर आम्ही पाळू ना तुम्हाला चारही कोपरे चित करू भाऊ तुम्ही म्हणतात की भाजपचा उमेदवार असणार आहेत भाजपचा नारा काय नाव आहे त्यांचं नाव स सध्या नाही सांगता येणार नावामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं आम्ही उमेदवार चांगल्या शोधात होतो आणि जेव्हा आम्ही म्हटलं होतं का मोठ्या पक्षाच्या चुका आणि आम्हाला भेटणारा उमेदवार हा मजबूत जर समोर आला तर आम्ही बिलकुल समोर येऊ नाही दिनेश नेश आहे आम्ही भाजपातला मग सांगतो आहे मी मुद्दा म्हणून आणि तिथून आम्ही सुरुवात करू आणि तो उमेदवार आजही कालही माझी भेट झाली आजही भेट झाली आणि मला असं वाटतं त्या उमेदवारीवर आम्ही अधिक मजबूतीनं समोर येऊ शकतो बाहेर पडणार महायुतीतून म्हटल्यापेक्षा आम्ही मित्रत्वाच्या नात्यानं ना लढू हे त्यांना इतर महाराष्ट्रामध्ये काय करायचं तो नंतरचा भाग आहे पण इथे जे भूमिका भाजपानं ज्या पद्धतीनं इथे भूमिका घेत आहे ते मला वाटतं कार्यकर्त्याच्या जिवारी येणारी भूमिका आहे रंगबाजी करून मतं घेण्याचा प्रकार म्हणजे हे कोणी सहन करणार नाही आणि राणा तर सहन कोणीच करणार नाही नाहीत पकडण्याचा प्रयत्न करता तुम्ही भाजपला एक तर त्यांनीच कोंडीत पकडण्याच्या काही गोष्टी केलेल्या आहे मला असं वाटते का आपण जेव्हा उमेदवारी टाकतो निवडणूक लढतो लहानातल्या लहान कार्यकर्त्याशी संपर्क घेऊन त्याच्याशी बोलून आपण उमेदवारी करतो आमचा तर पक्ष आहे घटक पक्ष आहे मग मित्रपक्षाला दिलेली वागणूक जे पाहिली एकंदरीत आतापर्यंतची तर ही फार द्वेष आणणारी आहे पुन्हा बाकीचे मुद्दे आहे शेतकऱ्यांचे मुद्दे आहे त्याच्यावर बोलायला तयार नाही या अमरावती जिल्ह्यातले फिनलेमिल मिल बंद आहे शकुंतला सुरू झाली नाही विमान आमचं पाहतो आहे अजूनही लँड कधी होते माहीत नाही अनेक मुद्दे आहेत शेतीमालाच्या भावापासून आहात माझं असं मत आहे का तुम्ही एका इकडे सारखं धोरण जिल्हा म्हणून झोन जाहीर करता दुसऱ्या इकडे केंद्र सरकार केंद्राचंच वस्त्र उद्योग मिल बंद करतं आहे ह्या हे समजाले याला कारण नाही याच्या बाबतीत मिटिंगा झाल्या सरकार निर्णय घेत नसेल आणि त्याच्यामुळं बेरोजगारी वाढत असाल तर याच्या याच्याविरोधात लढलो पाहिजे ना आज तुम्ही पाहतोय का सगळ्यात कमी विद्युत शेतकऱ्याच्या रात्री जास्त आपण विचार केला तर विद्युतमध्ये आजही चार चार पंधरा पंधरा दिवस त्या रोहत्री बदलून देत नाही आहे ऊर्जामंत्री आपले आहे देवेंद्रजी आहे आणि अजूनही विद्युतचा अनुशेष भरला जात नाही प्रचंड अनुशेष आपल्याकडे आहे या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली पाहिजे दिनेश भू यांनी काल मेळावा घेतला म्हणजे एकंदरीत ठाकरेगटाने मेळावा घेतला उमेश दिनेश बुपां एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट